Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाची खमंग कुरकुरीत पापडी बनवून दाखवणार आहे. ही पापडी तुम्ही एकदा बनवून हवाबंद डब्यामध्ये 1.5 ते 2 महिनेसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाही. आणि शिवाय आपण ही गव्हाच्या पिठापासून बनवली आहे म्हणून ही खाण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 कप चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. पीठ तुम्ही वाटीने देखील मोजून घेऊ शकता. आता त्याच कपाने यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. आता यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता एक छोटा चमचा यामध्ये कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, यामुळे पापडीला रंग छान येतो. आता पाव चमचा आपल्याला हळद देखील घालायची आहे. आता अर्धा चमचा ओवा देखील यामध्ये घालायचा आहे, पण ओवा डायरेक्ट न घालता आपल्याला हातावरती घेऊन त्याला हाताने थोडंसं क्रश करायचं आणि मग यामध्ये घालायचा, म्हणजे पापडीमध्ये ओव्याचा फ्लेवर छान उतरतो. आता एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये बडीसोप घालायची आहे, पण बडीशोप थोडीशी कुटून घ्यायची आहे, म्हणजे पुरी लाटताना किंवा पापडी लाटताना फाटत नाही. आता एक चमचा यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत, अख्खे जिरे आपल्याला इथे वापरायचे आहेत. आता एक छोटा चमचा कसुरी मेथी देखील यामध्ये घालायची आहे, पण कसुरी मेथी डायरेक्ट न घालता हाताने थोडीशी क्रश करायची आणि मगच यामध्ये घालायची, म्हणजे पापडीमध्ये मेथीचा किंवा कसुरी मेथीचा फ्लेवर छान उतरतो. आता चमच्याने घातलेले सर्व मसाले आपण या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कसुरी मेथी घालताना पहा खूप जास्तही घालू नका, नाहीतर पापडीची चव थोडीशी कडवट येऊ शकते. घातलेले सर्व मसाले पिठात छान मिक्स झाल्यानंतर लगेच यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचे. तर नॉर्मल तेलाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे गरम तेल आपल्याला यामध्ये घालायचं नाही, जे नॉर्मल आहे तेच तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे तेल आपल्याला अशा प्रकारे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तेल मी अगदी व्यवस्थित पिठाला लावून घेतलं आहे. अशी आपण मूठ वळून पाहिली तर घट्टसर मूठ याची वळली जाते. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर किंवा 1 चमचा चाट मसाला देखील घालू शकता. यामुळं काय होतं की पापडीला चव जी आहे मस्त चटपटीत येते. आता आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पीठ मी छान मऊ असं मळून घेतलं आहे. पीठ सुरुवातीला आपल्याला थोडंसं मऊच ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे. रवा भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून आपल्याला थोडंसं सैलसर असं पीठ मळायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून पीठ आपल्याला 10 ते 12 मिनिटे भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता 12 मिनिटे झालेत पहा, पीठ आपलं छान भिजले. आपल्याला परत याला एकदा थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं खूप छान तयार झालेलं आहे. आपण रवा घातल्यामुळं तो छान भिजला आहे आणि पीठ आपलं मस्त घट्टसर असं आता भिजून तयार झाले. आता पीठ मी थोडंसं मळून घेतले. आता पिठाचे आपल्याला एकसारखे समान असे 2 किंवा 3 भाग करून घ्यायचे आहेत.
आता याचा आपल्याला हातावरती उंडा तयार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटण्यासाठी उंडा बनवतो अगदी तसाच. आता तयार उंडा आपण लगेच लाटून घेऊयात. आता याची आपल्याला मस्त मोठी आणि पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. लाटताना पहा, हे पीठ बिलकुल पोळपाटालाही चिकटत नाही किंवा लाटण्याला देखील चिकटत नाही. पीठ आपलं छान भिजले आणि मस्त घट्टसर झालेलं आहे. तुम्हाला जर हे पीठ सैल वाटत असेल तर तुम्ही लाटताना थोडंसं तेल याला लावून लाटू शकता. पीठ लावू नका, पीठ लावल्यानंतर ते तेलात सुटतं आणि मग सगळं तेल खराब होतं. हवं असेल तर थोडासा तेलाचा वापर करून तुम्ही ही चपाती लाटून घेऊ शकता, पण मला तेल लावायची अजिबात गरज वाटत नाही. अगदी परफेक्ट इथे माझं पीठ तयार झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त पातळ आणि मोठी अशी चपाती मी लाटून घेतली आहे. तर चपातीची थिकनेससुद्धा मी तुम्हाला दाखवते. पहा, नेहमीची आपली जी चपाती असते त्यापेक्षा थोडीशी पातळ आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि त्याने आपल्याला या चपातीवरती अशा पद्धतीने होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे तळताना ती फुलणार नाही. आपल्याला कडक पापडी बनवायची आहे म्हणून ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता एक डब्याचं झाकण घ्यायचं आहे किंवा वाटी, ग्लास तुम्ही काहीही घेऊ शकता. आता आपण अशा प्रकारे याची पापडी तयार करून घेऊयात किंवा पुरी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला साईजसुद्धा याची लहान मोठी ठेवता येईल. तुम्हाला ज्या साईजमध्ये पापडी बनवायची आहे त्या साईजमध्ये तुम्ही ही पापडी अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. ही पापडी करायला खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते आणि संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपल्या पापड्या तयार झाल्यात. आता राहिलेल्या पापड्या याच पद्धतीने मी बनवून घेते. संपूर्ण पापड्या बनवून झाल्यानंतर लगेच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तळण्यासाठी पहा, तेल मी इथे अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल सुरुवातीला आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये पापड्या सोडायच्या आहेत. पापड्या तळताना सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवरती तुम्ही जर पापड्या तळल्या तर त्या पटकन लाल होतील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. मग बाहेर काढल्यानंतर लगेच त्या मऊ पडायला लागतील. आता पहा, खालची बाजू झाल्यानंतर लगेच आपल्याला पापड्या अशा आलटपलट करून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूला मस्त आलटपलट करून खमंग कुरकुरीत आपल्याला पापड्या तळायच्या आहेत. पापड्या तळताना गॅस कमीच ठेवायचा आहे. पापड्या जर खूप तुम्ही लाल तळल्या तर त्या थोड्याशा करपट लागू शकतात, म्हणून आपल्याला सोने रंगावरती या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आलटपलट करून मी मस्त अशा पापड्या तळून घेतल्यात आणि खूप सुंदर याला रंगही आला आहे. तेलातले बबल्स पूर्ण संपले की तेव्हा समजायचं पापड्या आपल्या आतपर्यंत खमंग तळल्यात. आता बाहेर काढून घेऊयात. आता राहिलेली सर्व पापडी मी याच पद्धतीने तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण पापडी मी तळून घेतली. खूप सुरेख अशी पापडी तयार झाली आहे. आता यावरती मी थोडंसं लाल तिखट भुरभुरून घेते. गरज नाही आहे पण दिसायलाही छान दिसतं आणि खातानाही थोडीशी चटपटीत अशी पापडी लागते म्हणून मी यावरती टाकून घेतले.
आता पहा, एकदम मस्त क्रिस्पी आपली ही पापडी तयार झाली आहे. करायला सोपी आणि खायलाही तितकीच खमंग. एकदा बनवून तुम्ही 1.5 ते 2 महिने याला स्टोअर देखील करून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला काहीतरी मस्त खमंग असं खायचं आहे तेव्हा गरमागरम चहासोबत ही पापडी सर्व करू शकता. तर ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.